आद्य शंकराचार्य जयंती निमित्त त्र्यंबकेश्वर येथे साधू समाजाच्या वतीने भव्य शोभायात्रा संपन्न. वैदिक सनातन धर्माचे पुनर्प्रतिष्ठापक, संरक्षक, संवर्धक आणि प्रचार प्रसारक आद्य जगद्गुरू शंकराचार्य यांचा जन्मोत्सव येथे मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. समस्त साधू समाजाच्या वतीने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. बँडच्या साथीने येथील दहा आखाडे, मठ, आश्रमातील साधू संत महंत या शोभायात्रेत सामील झाले होते. या मिरवणुकीमुळे कुंभमेळा पर्व स्नानाच्या आठवणी ताज्या झाल्या. अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष महंत रवींद्रपुरीजी महाराज, महामंत्री श्री महंत हरिगिरीजी महाराज यांचे मार्गदर्शनाखाली दरवर्षी हा सोहळा संपन्न असतो.
ब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. शंकरम शंकराचार्यम केशवम बादरा सूत्रभाष्य कुत्रबंध भगवंत पुनः पुनः ईश्वर गुरु आत्मेति मूर्ती भेवार्य दक्षिणामूर्ते नमो नमः. आज आद्य गुरु शंकराचार्य भगवानची जयंती आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व दहा आखाडे मिळून सर्व एक एकजुटीने दरवर्षीप्रमाणे आद्य गुरु शंकराचार्य भगवानची भव्य शाही मिरवणूक काढतो. काय त्या मिरवणुकीसाठी प्रशासनाला आम्ही पत्रव्यवहार करतो. काय बाकी सामाजिक कार्यकर्त्यांना पण आम्ही सूचना करतो की भाई जुलूसमध्ये सगळ्यांनी सामील व्हावं, जुलूसची व्यवस्था बघावी, जुलूसच्या अडीअडचणी बघाव्या, सगळ्या साधूंना सहकार्य करावे, हीच विनंती. ओम नमो नारायण.
केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृत वंदे भगवंतौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्ती भेद विभागिने व्योमवद् व्याप्त देहाय श्री दक्षिणामूर्तये नमः. भगवान आद्य जगद्गुरु शंकराचार्यांच्या या जयंतीच्या निमित्ताने या त्र्यंबक क्षेत्रामधील कुंभक्षेत्र असून या कुंभक्षेत्रामध्ये आखाडा परंपरेतील दहा आखाडे आहेत आणि दरवर्षाप्रमाणे याही वर्षी गेली कैक वर्षापासून ही शंकराचार्य जयंती या ठिकाणी या त्र्यंबक क्षेत्रामध्ये होत असते. परंतु पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका असेल, इथली जी काही सरकारी व्यवस्था असेल, या कुठल्याही व्यवस्थेचं या जयंतीच्या महोत्सवामध्ये किंवा शिवरात्रीच्या देवस्थान ट्रस्ट असेल, त्यानंतर जेवढी काही संस्था असतील, कोणाचाही सहयोग या ठिकाणी मिळत नाही. आणि अशी विनंती आहे या मीडियाच्या माध्यमातून, नगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, आपणा सर्वांना विनंती आहे सर्व साधू संतांच्या वतीने की आपण ही गोष्ट लक्षात घेऊन आपण सहयोग करण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा साधू समाजाचा रोष आपल्यावर ओढवला जाईल आणि आपण त्याला पात्र ठराल. हा राजकारणाचं वातावरण मोठ्या प्रमाणात चालू आहे. ही कुठल्याही नेत्याची अथवा कुठल्याही साधुत्वाच्या प्रतिनिधी असलेल्या पक्षीय संघटनेची ही काही शोभायात्रा नाही, रॅली नाही आहे. ही आद्य जगद्गुरू शंकराचार्यांची शोभायात्रा आहे जयंती निमित्ताने. आणि ही शोभायात्रा भगवान त्र्यंबकेश्वराच्या मंदिरासमोरून शंकराचार्य चौकापासून शंकराचार्य मंदिर, त्यापर तिथून त्र्यंबकेश्वर मंदिर, त्यानंतर कुशावर्त कुंड आणि पाटील गल्ली होऊन ही शोभायात्रा शंकराचार्य या मंदिराजवळ स समापन तिचं होत असतं आणि त्यानंतर भोजन भंडारा आणि साधू प्रसाद होत असतो. तर सर्व भाविक भक्तांना आणि जी काही सामाजिक मंडळी आहे सर्वांना विनंती आहे, ही कुठल्याही नेत्याची अथवा कुठल्या राजकीय क्षेत्रातील व्यक्तीची ही रॅली नाही. ही आध्यात्मिक क्षेत्रामधील या हिंदू सनातन परंपरेचे जे आद्य जगद्गुरू शंकराचार्यजी महाराज आहेत त्यांच्या या जयंतीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे हा जुलूस निघत असतो. आपल्या सर्वांचा सहयोग असावं हीच विनंती. नमो नारायण.
सकाळी नऊ वाजता श्रीचंद्र लॉन्स जवळून मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. पाना फुलांनी सजवलेल्या बग्गीमध्ये आद्य शंकराचार्यांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज, महंत शंकरानंद सरस्वती व इतर आखाड्यांच्या साधू महंतांच्या हस्ते प्रतिमा पूजन व बग्गीपुढे श्रीफळ वाढवून शोभायात्रेला प्रारंभ करण्यात आला. सर्वात पुढे गायकासह बँड पथक, त्यामागे चार घोड्यांवर विराजमान झालेले चार साधू संत, त्यामागे शेकडो साधू संत, भक्त परिवार व त्यामागे सजवलेली बग्गी असा सर्व लवाजमा श्री गजानन महाराज चौक, डॉक्टर आंबेडकर चौक मार्गे एस बी I शेजारील आद्य शंकराचार्य मंदिराजवळ आला. या ठिकाणी श्री शंकराचार्याचे तीर्थोपाध्य वेदमूर्ती सचिन शुक्ल व शंकराचार्य भक्त परिवारातर्फे साधू संतांवर पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत करण्यात आले. सर्व साधू संतांनी आद्य शंकराचार्यांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन जयघोष केला. सर्वांना प्रसाद देण्यात आला. यानंतर त्र्यंबकेश्वर मंदिर चौक, श्री लक्ष्मीनारायण चौक, मेन रोड मार्गे मिरवणूक कुशावर्त चौकात आणण्यात आली. कुशावर्त तीर्थावर साधू महंतांच्या हस्ते गंगापूजन करण्यात आले. पौरोहित्य वेदमूर्ती किशोर पेंडोळे यांनी केले. गोदामाईला वंदन करून मिरवणूक तेली गल्ली, पाटील गल्ली, बस स्थानक मार्गे नेऊन आद्य शंकराचार्य मंदिराजवळ विसर्जित करण्यात आली. यानंतर श्री गोरक्षनाथ मठात भंडाऱ्याचा कार्यक्रम संपन्न झाला. बँडवरील भक्तिगीतांच्या तालावर काही साधूंनी नृत्याचा आनंद घेतला. मिरवणूक बघण्यासाठी रस्त्यांच्या दुतर्फा भाविकांनी गर्दी केली होती. कुंभमेळा पर्वणीची आठवण यावी असा हा सोहळा संपन्न झाला. यावेळी एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, महंत शंकरानंद सरस्वती, अष्टकौशल श्री महंत देवराजपुरी, योगीपीर गणेशनाथ महाराज, योगीपीर यशनाथजी ठाणापती महंत विष्णुगिरी, महंत गणेशानंद सरस्वती, महंत रामानंद सरस्वती, महंत अजयपुरीजी, महंत दीपेंद्रगिरी, ठाणापती महंत धनंजय गिरीजी, महंत बजरंग भारती, महंत सुखदेवगिरी, आजीवन ठाणापती भवनागिरी, ठाणापती महेंद्रगिरी, ठाणापती पिकाणेश्वरीगिरी, ठाणापती गोपालदासजी, कोतवाल जयगिरी, सोमेश्वरगिरी, महंत शिवानंदी शि- शिवानंदगिरी, महंत निर्मल चेतन, श्री महंत हर्षानंदगिरी, दिव्यानंद महाराज, ज्ञानेश्वरगिरी, कृष्ण बोधानंद महाराज, महंत खडेश्वरी, महंत आदित्यानंद सरस्वती आदी साधुसंत भाव भक्तिभावाने उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.